जाहीर सभा को संबोधित करेंगे।
बोलो भारत माता की। प्रतिमेच्या स्वरूपात भारत माता, भारत मातेच्या चरणी सत सत नमन करतो। मंचावर उपस्थित सन्माननीय आमच्या गोंदिया जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षा सौ सीताताई रहांगडाले, सन्माननीय आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे विकास पुरुष आमदार संजयजी पुराम साहेब, सन्माननीय गोंदिया जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि निवडणूक प्रभारी सन्माननीय ॲडव्होकेट यशोलालजी उपराडे, सन्माननीय गुणवंतजी बिसेन, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी गोंदिया जिल्हा, सन्माननीय आमच्या मार्गदर्शिका सौ रचनाताई गहाणे, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया तथा संचालक दी गोंदिया डिस्ट्रिक्ट बँक गोंदिया, सन्माननीय या गावातील मुलगी आणि गोंदिया येथील सौ सविताताई विनोदजी अग्रवाल, सन्माननीय बघेलेताई आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, सन्माननीय अर्चनाताई मडावी पंचायत समिती सदस्य सालेकसा, सन्माननीय गुमान सिंग भाऊ उपराडे पंचायत समिती सदस्य सालेकसा, सन्माननीय आमच्या मंडळाचे अध्यक्ष देवराम भाऊ चुटे, आमचे काकाजी ज्येष्ठ नेते भाजपाचे कपूरचंदजी अग्रवाल, सन्माननीय गातेजी, माझ्या माता आणि भगिनींनो, बंधूंनो, सालेकसा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सर्व सन्मान्य मंडळी, माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, मातांनी म्हणावं की माझा मुलगा उभा आहे, युवतींनी म्हणावं माझा भाऊ उभा आहे, युवकांनी म्हणावं की माझा भाऊ उभा आहे, ज्येष्ठ नागरिकांनी म्हणावं माझा मुलगा उभा आहे। अतिशय महत्वपूर्ण ही निवडणूक आहे। आपल्याला आपल्या नगरामध्ये, सालेकसा या गावामध्ये, सालेकसा नगरपंचायतचा जर विकास पाहिजे, तुमच्या 3 वर्षाच्या मुलाला चांगली अंगणवाडी पाहिजे, अंगणवाडीचं शिक्षण पाहिजे, रंगरंगोटी झालेली अंगणवाडी पाहिजे, त्याला सकस आहार मिळायला पाहिजे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला मत द्या। तुमच्या गावातील जिल्हा परिषदची शाळा नगरपंचायतला हस्तांतरित करून त्या शाळेचा कायापालट बदलवणार, त्या शाळेच्या नवीन इमारती बांधणार, स्मार्ट क्लासरूम करून देणार, म्हणून तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे मत मागायला उभा आहे। एवढंच नाही तर माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सांगतो की आपल्या नगरामध्ये अनेक समस्या आहेत, त्या पूर्ण करायच्या आहेत।
आज आमदार सन्माननीय संजयजी पुराम साहेब यांच्या प्रयत्नाने आपण 65 करोड रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून आणलेली आहे आणि ती योजना लवकरच सुरू होणार आहे. का तर माझ्या तळागाळातील, मग बाकलसऱ्याचा माणूस असेल, जांभळीचा असेल, कोवाची टोल्याचा असेल, हलबी टोल्याचा असेल, सालेकसाचा असेल, मुरुम टोल्याचा असेल, नाही तर आमगाव खुर्द नगरातील असेल, त्या प्रत्येक घरात, प्रत्येक माणसाच्या घरामध्ये शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळेल आणि प्रत्येक घरामध्ये नळचं कनेक्शन लागेल. ज्या जुनाट पाईपलाईन आहेत त्या पाईपलाईन बदलून चांगल्या पाईपलाईनची व्यवस्था होईल. प्रत्येक चौका चौकामध्ये हायमास्ट लाईट लागतील. माझ्या महिलांच्या सुरक्षासाठी शहरातील मुख्य चौकामध्ये CCTV कॅमेरे लावू. त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून गावामध्ये जे होणारे गैरप्रकार आहेत ते सुद्धा आळा बसवण्याचं काम आम्ही करू. एवढंच नाही तर आपला सालेकसा गाव, सालेकसा तालुका, गोंदिया जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेला आहे. कारण हाजराफार सारखा आणि कचारगड सारखा पर्यटन क्षेत्र आहे. कचारगडला मा काली कंकालीचं देवस्थान आहे. तिथं लाखोच्या संख्येनं आपले अनुयायी येत असतात, आदिवासी बांधव, आणि हाजराफारला सुद्धा पर्यटनाच्या दृष्टीनं लोक येत असतात. आणि त्याचबरोबर मग हलबी टोल्याला सुद्धा त्रैलोकेश्वर धाम मंदिर आहे, अर्धनारीश्वरालय मंदिर आहे, मग वाकड कशाचा शारदा मंदिर आहे. त्या शारदा मंदिराजवळ जो आपला कुवाढास नाल्याचा पाणी येतो, त्या पाण्याचं खोलीकरण करू आणि 5 किलोमीटर पाण्याची तिथं थोप राहते, त्या थोपीमध्ये नाव चालवू, बोटिंग चालवू आणि इथल्या स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं मी आपणास आव्हान देतो. एवढंच नाही तर हलबी टोल्याच्या तलावाचं खोलीकरण करू, त्याचं सौंदर्यीकरण करू आणि हलबी टोल्याच्या तलावामध्ये सुद्धा आपण एक बोटिंगची व्यवस्था करू. त्या हलबी टोल्याच्या बोटिंगवाल्यांना बोटिंगचा व्यवसाय मिळेल आणि बेरोजगार युवकांना चहाचे दुकान, पानचे दुकान, नाश्त्याचे दुकान, हा सुद्धा रोजगार उपलब्ध होईल. एवढ्यावर थांबणार नाही बंधूंनो. आज आपली हे जे सालेकसा नगरपंचायत आहे ही क वर्ग नगरपंचायत आहे. आपल्या जांभळीतील माणूस असेल, बाकलसऱ्याचा असेल, मग कोवाची टोल्याचा असेल, मुरुम टोल्याचा असेल की हलबी टोल्याचा माणूस असेल की आमगावपूरचा असेल, कारण आपण शेतीवर उपजीविका करणारे लोक आहोत. आपण शेतीमध्ये फक्त भाताचं पीक घेतो, धानाचं पीक घेतो आणि धानाच्या पिकातून आपलं उत्पन्न आणि आपलं पोट पाणी भरत असतो. परंतु धानाचं पीक संपलं की काही लोकांना रोजगाराच्या संधी नाही, रोजगार मिळत नाही. काही माझे मजूर बांधव रोजगाराकरता स्थलांतरित होतात, बाहेर जातात, कोणी मुंबईला जातो, कोणी पुण्याला जातो, कोणी हैदराबादला जातो. त्या लोकांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही नेहमी माननीय आमदार संजयजी पुराम यांच्या मागे पाठीमागे लागलो, त्यांना विनंती केली आणि त्यांनी मंत्रालय मुंबईतून GR आणला आणि तो आता रोजगार हमीचे काम तुमच्या सालेकसा नगरपंचायतमध्ये सुरू होतील अशी सुद्धा मी आपणास ग्वाही देतो.
बंधूंनो, एवढ्यावरच थांबणार नाही. मग शहराचा कायापालट करायचा आहे. माझ्या महिला भगिनी आहेत, महिला भगिनींना रोजगार पाहिजे. एक बचत गटाच्या माध्यमातून उमेदचे बचत गट असतील किंवा माविमचे बचत गट असतील, ह्या यांना जास्तीत जास्त आमच्या सरकारकडून कसं कर्ज देता येईल हे आम्ही आमदार साहेबांना विनंती करू, आमदार साहेबांकडून विनंती करू आणि त्यांनी आमची विनंती स्वीकार करतील. आणि एवढ्यावर आम्ही थांबणार नाही, तर महिलांकरता कौशल्य विकासच्या माध्यमातून, स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून महिलांना प्रशिक्षण देऊ. महिलांना प्रशिक्षण दिल्यानंतर त्या पापड उद्योग करतील, त्या अचार उद्योग करतील, त्या मेणबत्ती बनवतील, त्या अगरबत्ती बनवतील, मसाला बनवतील, पापड बनवतील. एवढंच नाही तर माझी जी भगिनी, माझी आई, माझी बहीण जिला शिवणकला येते, विणकाम येतो, शिवणकाम करते, ती सुद्धा माझी बहिणीला तिच्या हाताला रोजगार मिळवून देऊ, त्यांच्याकरता गारमेंटचा व्यवसाय सुरू करू, असं सुद्धा मी आपणास आश्वस्त करतो. बंधूंनो, काही लोक मला म्हणतात की बाहेरून आला, बाहेरून आला. मी बाहेरून म्हणजे पाकिस्तान वगैरे किंवा इंग्लंड अमेरिकेतून नाही आलो. मी गोंदिया जिल्ह्याचा जन्म झाला आहे. माझी धर्मपत्नी याच गावची आहे, तिचा जन्म याच गावचा झालेला आहे. बाहेरून मी काही छोटा लोटा घेऊन आलेलो नाही. परंतु ज्या बाहेरून आला बाहेरून आला म्हणणाऱ्या लोकांना मला सांगायचं वाटते की मी बाहेरून नाही आलो. मी माझ्या पत्नीच्या गावाला, माझ्या पत्नीच्या जन्मभूमीला कर्मभूमी मानून मी इथं काम करत आहो, शिक्षणाचं काम करत आहो, तुमच्या मुलांना सुशिक्षित करत आहोत, त्यांना चांगल्या मार्गाने जाण्याचं प्रशिक्षण देत आहोत. म्हणून माझी विनंती आहे बंधूंनो की आपण एवढ्यावर थांबणार नाही. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो.
हॅलो.
हेलो, आज हमारे बीच माननीय महाराष्ट्र भाजपा महिला मोर्चा की अध्यक्ष महोदया चित्राताई वाघ एवं विधानसभा की आमदार महोदया, इनका आगमन हमारे बीच हो चुका है. महाराष्ट्र राज्य के अंतिम छोर पर बसा हुआ सालेकसा तालुका और इस तालुका में तड़पती हुई, गरजती हुई वाघिन चित्राताई वाघ का आगमन इस मंच की ओर होने जा रहा है. साथ ही साथ गोंदिया जिला की बाल कल्याण सभापति माननीय सविता ताई पुराम, इनका आगमन भी हमारे मंच की ओर होने जा रहा है. माननीय विधान परिषद की आमदार महोदया एवं हमारी महिला मोर्चा की भाजपा की प्रदेश अध्यक्ष महोदया से निवेदन करना चाहूंगी कि भारत माता की प्रतिमा को पूजा अर्चना कर वे माल्यार्पण अर्पित करें. हे भारत माँ, आपका वैभव अमर रहे. हे भारत माँ, आपका वैभव अमर रहे. चंद दिन आमराई न रहे. ऐसे कोट्यवधि भारतवासियों का श्रद्धा स्थान माँ भारती के चरणों में हमारा शत शत नमन. साथ ही साथ हमारे इस चुनाव की गोंदिया जिला की प्रभारी महोदया माननीय अनुराधा ताई गामीन, इनसे भी निवेदन है कि वे मंच पर अपना स्थान ग्रहण करेंगे. तत्पश्चात माननीय चित्राताई वाघ, महाराष्ट्र प्रदेश भाजपा महिला मोर्चा की अध्यक्ष महोदया एवं विधानसभा की आमदार महोदया, इनके स्वागत के लिए मैं आमंत्रित कर रही हूँ हमारी माजी बाल कल्याण सभापति माननीय सविताताई पुराम एवं बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की संयोजिका शालिनी ताई बडोले, इनसे निवेदन है कि वे माननीय चित्राताई वाघ का पुष्प गुच्छ देकर स्वागत करेंगे। हमारे सालेकसा तालुका में गरजती हुई, तड़पती हुई वाघिन चित्राताई वाघ का आगमन हो चुका है. जोरदार तालियों से इनका स्वागत करेंगे. माननीय चित्राताई का स्वागत करने जा रहे हैं बाल कल्याण सभापति माननीय सविताताई पुराम, जिला की संयोजिका माननीय शालिनी ताई बडोले. तत्पश्चात अगले स्वागत के लिए मैं जिन्हें आमंत्रित कर रही हूँ, गोंदिया जिले की माजी बाल कल्याण सभापति सविता ताई पुराम, इनके स्वागत के लिए मैं आमंत्रित कर रही हूँ प्रेमकला ताई जायतवार, प्रेमकला ताई जायतवार, माननीय अनुराधा ताई यामी, इनके स्वागत के लिए मैं आमंत्रित.